M P S C M P S C.
I B P S Marathi व इंग्लिशच्या हुबेहूब पॅटर्ननुसार ऑनलाईन कोर्सेस, e Books आणि टेस्ट सिरीज A B C education ॲपवर मिळतील. ॲपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर दोन हजार अठरापासनं एम पी एस सीच्या क्षेत्रामध्ये मुलांचं एंटरटेनमेंट करत असलेला एम पी एस सी चालता बोलता शो आणि एम पी एस सी चालता बोलता शोच्या सीझन चारच्या महाराष्ट्र दौऱ्यातील पुण्याच्या एपिसोडमध्ये सध्या आपण आता आलेलो आहोत न्यू सावित्री अभ्यासिका येथे. तर चला, कुठलाही वेळेचा विलंब न करता थेट आपण आपल्या स्पर्धेला सुरुवात करूया. इथे काही आपले मुलं जमलेले आहेत, तर त्यांना आता आपण प्रश्न विचारूया आणि बघूया कोण चांदीचं नाणं पटकावते. पहिला प्रश्न, तर मला सांगा मित्रांनो, जगप्रसिद्ध जगप्रसिद्ध खजुराहो लेणी कोणत्या राज्यात आहे? सांगा सर.
खजुराहो आहे, मध्य प्रदेश.
मध्य प्रदेश सरांनी उत्तर दिलं आणि उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो. या सर पुढे या. सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया मित्रांनो. मला सांगा सर तुम्ही, बघा सर्वांनी नीट लक्ष द्या. लक्षद्वीप समूहातील बत्तीस द्वीपांपैकी किती द्वीपांवर मनुष्यवस्ती आहे? लक्षद्वीप समूहातील बत्तीस द्वीपांपैकी किती द्वीपांवर मनुष्यवस्ती आहे?
चौदा सर.
नाही, उत्तर चुकीचं आहे, चौदा. इकडे इकडे विचारूया आपण सरांना.
सहा.
उत्तर चुकीचं आहे, घ्या सर.
एकोणावीस.
दहा असं उत्तर आहे मित्रांनो, सरांचं उत्तर अगदी बरोबर. या सर पुढे या. दहा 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 या सर, तिथे पाणी गळते ना. तर मित्रांनो प्रश्नाचं उत्तर आहे दहा. तर लक्षद्वीप समुदायातील बत्तीस द्वीपांपैकी एकूण दहा द्वीपांवर आपल्याला मनुष्यवस्ती पाहायला मिळेल. तर सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर तुम्ही, नगरपालिका कायद्यानुसार नगर परिषदेचा अर्थसंकल्प कोणत्या तारखेच्या आधी मंजूर करणे अपेक्षित आहे?
अठ्ठावीस फेब्रुवारी.
सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या होऊ द्या. तर अठ्ठावीस फेब्रुवारी असं याचं उत्तर आहे. तर प्रश्न असा होता, नगरपालिका कायद्यानुसार नगर परिषदेचा अर्थसंकल्प कोणत्या तारखे अगोदर मंजूर करावा लागतो आणि त्याचं उत्तर आहे अठ्ठावीस फेब्रुवारी. सर नाव आपलं?
Prashant Ranveer.
Prashant Ranveer. कशाचा अभ्यास करता sir?
M P S C, U P S C, ग्रामसेवक, तलाठी सगळ्या सर.
तर sir M P S C U P S C ग्रामसेवक तलाठी पासून सर्व परीक्षेचा अभ्यास करतात. तर सरांना आता आपण ग्रामसेवक, तर सरांना आता आपण ग्रामसेवक म्हणजेच कृषी क्षेत्राशी निगडीत एक प्रश्न विचारणार आहोत. मला सांगा सर, तुम्ही शेणखतामध्ये किती पर्सेंट नायट्रोजन म्हणजेच नत्र असते?
Seventy three.
नाही सर, शेणखतामध्ये किती पर्सेंट नायट्रोजन असते? नाही सर, फार कमी राहते, सिक्स्टी फार झालं. नाही सर, साडेतीन टक्के नाही. मॅडम तुम्हाला आता चान्स नाही, इकडे आपण नवीन कोणाला चान्स देऊया. नाही नाही मित्रांनो, तर बघा कोणाला माहिती आहे उत्तर?
Five percent. Five.
Five. Madam आता तुम्हाला पुन्हा चान्स नाही आहे. नाही नाही, म्हणजे कसं दुसऱ्याला अजून तरी काही हरकत नाही मित्रांनो. बघा मॅडमला आपण उत्तर विचारूया. झिरो पॉईंट पन्नास असं याचं उत्तर आहे मित्रांनो. मॅडमसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. तर खरंच मित्रांनो मॅडमचा अभ्यास खरंच खूप चांगला आहे. तर अगदी साठ टक्क्यापासून तर झिरो पॉईंट पाच टक्के म्हणजे झिरो पॉईंट पन्नासपर्यंत आपण येऊन पोहोचलो आणि शेवटीला फायनलचं उत्तर आहे झिरो पॉईंट पन्नास. तर एकदा मॅडमसाठी खरंच सर्वांनी जोरदार टाळ्या होऊ द्या. परंतु आपल्या खेळाच्या नियमानुसार मॅडमनी ऑलरेडी एक चांदीचं नाणं पटकावलं आहे, त्यामुळे मॅडमला दुसरं चांदीचं नाणं आपण देऊ शकणार नाही. बघूया आता दुसरं कोणी चांदी नाणं पटकावतंय का. तर पुन्हा एकदा सर्वांसाठी पहिला प्रश्न सामूहिक. तर बघा आता सर्वांना लक्षात आलाच असेल की शेणखतात किती टक्के नायट्रोजन राहते, झिरो पॉईंट पन्नास. जर कदाचित ग्रामसेवकची परीक्षा झाली आणि त्यामध्ये जर हा प्रश्न आला तर मला thank you म्हणजा, ठीक आहे. तर हा योगायोगच राहील ते झालं तर, आणि तसंही योगायोगच आहे. तर मला सांगा आयर्लंडचे नवीन पंतप्रधान कोण?
लिओ वार्ड वारकर वार वारडकर असं.
नाही सर, आयर्लंडचे नवीन पंतप्रधान कोण?
आयर्लंडचे लिओ वारडकर.
नाही. इकडे येते कोणाला? वर येते आयर्लंडचे नवीन पंतप्रधान. सांगा सर, इकडे येते कोणाला? इकडे या साईडला. नाही मित्रांनो, बघा याचं उत्तर आहे सायमन हॅरिस. ठीक आहे, सायमन हॅरिस हे आयर्लंडचे नवीन पंतप्रधान आहे. तर मित्रांनो एकदा मला सांगा मित्रांनो, महाराष्ट्राचे आद्य समाज समाज सुधारक म्हणून कोणास ओळखले जाते? महाराष्ट्राचे आद्य समाज सुधारक म्हणून कोणास ओळखले जाते? नाही नाही
जगन्नाथ गोपाळकृष्ण गोखले,
नाही.
महात्मा फुले.
सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या होऊ द्या. तर महात्मा ज्योतिबा फुले असं या प्रश्नाचं उत्तर होतं. या सर पुढे या. तर प्रश्न असा होता की महाराष्ट्राचे आद्य समाज सुधारक कोण आणि त्याचं उत्तर आहे महात्मा ज्योतिबा फुले. तर सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. सर, तुम्हाला स्पोर्ट्समध्ये इंटरेस्ट आहे? नाही. पण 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 एक मिनिट लक्ष द्या, लक्ष द्या. स्पोर्ट्समध्ये जरी इंटरेस्ट नसला तरी सुद्धा आपण काय करतोय? आपण करतोय स्पर्धा परीक्षा, तरी सुद्धा स्पोर्ट्समध्ये इंटरेस्ट ठेवावाच लागतो आणि आपला करंट अफेअर वाचावंच लागते. तर सर, मी तुम्हाला एक आत्ताच डब्ल्यू पी एल, ठीक आहे, वुमन्स प्रीमियर लीग पार पडली, तर त्यावर प्रश्न विचारतो. बघा सर्वांनी लक्ष द्या. नुकतीच आत्ता आर सी बीने डब्ल्यू पी एल जिंकली आहे. मेन्स I P L जिंकल याची काही गॅरंटी वाटत नाही यावर्षी पण, तर पण जिंकली पाहिजे कारण की विराट कोहलीसाठी. तर सर, तुम्हाला दोन हजार प्रश्न असा आहे, दोन हजार चोवीस डब्ल्यू पी एलमध्ये सर्वोत्तर सर्वोत्तम इमर्जिंग खेळाडू कोण ठरली? सरांसाठी प्रश्न आहे, सरांसाठी प्रश्न आहे, सरांना नाही आला तर मी तुमच्याकडे वळतो. सर्वोत्तम इमर्जिंग खेळाडू म्हणून कोण ठरली?
Perry, Ellyse Perry.
नाही नाही सर, ॲलिप्स इलिस पेरी जे आहे त्या इलिस पेरी एकदम फेमस महिला क्रिकेटर असल्यामुळे सर्वांना तेच वाटतंय.
श्रेयांका पाटील.
श्रेयांका पाटील असं सरांनी उत्तर दिलं आणि सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या होऊ द्या. तर श्रेयंका पाटील. बघा सर्वांनी लक्ष द्या, एक मिनिट सर्वांनी लक्ष द्या. इलिस पेरी या ज्या आहेत, ठीक आहे, इलिस पेरी ह्या एकमेव महिला क्रिकेटर जवळपास, ऐका ना ऐका ना प्रश्न म्हणजे मी जे बोलतो अगदी ऐकून घ्या. इलिस पेरी या एकमेव महिला क्रिकेटर भारतात किंवा जगात जेही व्यक्ती महिला क्रिकेट पाहतात त्यामध्ये नव्वद टक्के लोकांना आवडते. त्यामुळे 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 म्हणजेच त्यामुळे सर्वांच्या तोंडावर एकच उत्तर होतं, इलिस पेरी. परंतु प्रश्नाचं उत्तर आहे की डब्ल्यू पी एलची emerging player of the year award कोणाला मिळाला, तर त्या आहे श्रेयंका पाटील. आणि सोबतच त्यांना पर्पल कॅपसुद्धा मिळाली आहे आणि सोबतच सी पी एल म्हणजे कॅरेबियन प्रीमियर लीग या स्पोर्ट्समध्ये, या लीगमध्ये भारतीय म्हणून पार्टिसिपेट करणाऱ्या त्या पहिला भारतीय क्रिकेटरसुद्धा आहे. तर सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. तर सर मला सांगा तुम्ही, मुंबई बंदरावरील प्रश्न नीट आहे का मित्रांनो? मुंबई बंदरावरील वाहतुकीचा ताण कमी करण्यासाठी विकसित केलेले, कोणीही सामूहिक उत्तर देऊ नका, सरांसाठी प्रश्न आहे. मुंबई बंदरावरील वाहतुकीचा ताण कमी करण्यासाठी विकसित केलेले बंदर कोणते?
न्हावाशेवा रायगड.
न्हावाशेवा रायगड असं सरांनी उत्तर दिलं आणि उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो. तर जोरदार टाळ्या होऊ द्या सरांसाठी. तर या अगोदर या अगोदर सरांची चांदीचं नाणं जिंकण्याची सुवर्ण संधी हुकली होती, पण यावेळेस बघूया सर चांदीचं नाणं जिंकण्याची सुवर्ण संधी दोन्ही हाताने स्वीकारतील का? प्रश्न सोपेच आहे मित्रांनो, प्रश्न सोपेच आहे, फक्त तुमच्या नशिबाचा थोडा भाग आहे की मी जर एखादा प्रश्न विचारला तो तुम्हाला येतो की नाही येत. ठीक आहे, तर थोडंफार लक सुद्धा महत्त्वाचं राहते आणि जे व्यक्ती मेहनत घेतात लक नेहमीच त्यांचा साथ देते. तर बघूया यावेळेस सर पटकावतील का चांदीचं नाणं. प्रश्न रिपीट नको व्हायला म्हणून मी शोधतोय मित्रांनो, नाहीतर कसं तुमच्यासोबत पाहणारे सुद्धा आपले विद्यार्थी आहेत. मला सांगा सर, तुम्ही इतिहासाशी निगडीत प्रश्न आहे, तर प्रश्न नीट ऐकून घ्या. ठीक आहे, सरांचा इतिहास चांगला आहे असं सर्वजण म्हणतात. आता आपण बघूया सरांचा सरांना इतिहास किती माहीत आहे. तर बघा मित्रांनो, सर तुमच्यासाठी, सर तुमचं नाव सांगा आधी.
अमोल सवडे.
तर अमोल सरांसाठी चांदीच्या नाणीसाठीचा शेवटचा प्रश्न, आणि जर सरांनी या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं तर सरांना मिळणार एबीसी एज्युकेशनतर्फे चांदीचं नाणं आणि सोबतच आशिष भाकरे सरांचं I B P एसच्या क्षेत्रात सध्या महाराष्ट्रावर लोकप्रिय असलेलं I B P S applied Marathi आणि I B P S applied English हे पुस्तक. आणि आपल्या व्ह्युअर्सना सुद्धा जर हे पुस्तक लागत असेल तर ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही स्वरूपात हे पुस्तक अवेलेबल आहे, परंतु कुठे अवेलेबल आहे त्याची लिंक ही सर्व माहिती आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर सरांसाठी प्रश्न असा आहे मित्रांनो की अठरा सॉरी टिळकांनी गीता रहस्य ग्रंथ टिळकांनी गीता रहस्य ग्रंथ कोणत्या तुरुंगात लिहिला?
मंडाले.
टिळकांनी गीता रहस्य ग्रंथ कोणत्या तुरुंगात लिहिला? सर्वांनी लक्ष द्या, टिळकांनी गीता रहस्य ग्रंथ कोणत्या तुरुंगात लिहिला आणि त्याचं उत्तर काय सर?
मंडाले.
सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या होऊ द्या. तर सरांचा इतिहास सरांचा इतिहास नक्कीच चांगला आहे मित्रांनो, सरांचा इतिहासाचा अभ्यास सुद्धा चांगला आहे. तर सरांनी पटकावलेलं आहे चांदीचं नाणं. तर पुन्हा एकदा आपण सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या मित्रांनो. सर दोन मिनिटात मनोगत सांगा तुमचं आपल्या प्रेक्षकांना.
अ, कार्यक्रम खूप छान होता. याच्यावर अ, खूप सारे प्रश्न विचारले, त्याच्यामुळे बुद्धीला एक चालना भेटली. ऑप्शन नव्हते, त्याच्यामुळे थोडं खूप सारा विचार करायला लागत होता, पण अ, ठीक आहे, ज्याचा चांगला अभ्यास आहे त्याला साहजिकच प्रश्न आले आणि एक मस्त इंटरेस्टिंग कार्यक्रम वाटला.
काही हरकत नाही. तर हा सर, आदित्य तुरे सरांना. हा, तर बघा मित्रांनो, आपण आपल्या न्यू सावित्री अभ्यासिकेचे संचालक आदित्य तुरे सरांना मी अशी विनवणी करतो की त्यांनी नाव अमोल सरांना चांदीचं नाणं आणि आशिष भाकरे सरां सरांचं I B P S applied Marathi आणि I B P S applied English हे पुस्तक द्यावं.
अमोल सवडे. विशाल.
तर बघा मित्रांनो, शेवटचे पाच मिनिट अजून आपण एक फेरी चालवणार आहोत, ठीक आहे. तर आता बघूया पुन्हा एका चांदीचं नाणं जाते का. सर यात सोन्याचं नाणं आहे, बरोबर ठेवा. एक मिनिट, त्या मॅडम होत्या ना इथं, आहेत का? गेलात का? त्यांना हे डबी द्यायची होती. तर बघा मित्रांनो, <clears throat> पुन्हा एकदा शेवटचे पाच मिनिट, पाच मिनिट झाले की सांगतो, ठीक आहे. तर बघा मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्यासाठी चांदीचं नाणं पटकवण्याची सुवर्ण संधी शेवटच्या पाच मिनिटामध्ये. फक्त सामूहिक उत्तर देऊ नका, सामूहिक उत्तर दिल्यास प्रश्न बाद करू शकतो आम्ही. प्रश्न सोपेच आहे सर. बघा मला सांगा, बघा प्रश्न असा आहे सर्वांसाठी पहिला, आगामी जी ट्वेंटी शिखर परिषद आगामी जी ट्वेंटी शिखर परिषद ब्राझीलमध्ये कोणत्या ठिकाणी होणार आहे? सांगा सर.
Rio de Janeiro.
सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या उद्या या सर पुढे या. तर प्रश्न टाळ्या उद्या मित्रांनो, टाळ्याची कमतरता पडू नका देऊ. तर प्रश्न असा होता की आगामी जी ट्वेंटी शिखर परिषद ब्राझीलमध्ये कोणत्या ठिकाणी होणार आहे आणि त्याचं उत्तर आहे रिओ दी जानेरिओ. आणि सर कोणत्या क्रमांकाची आहे?
सर ते एकोणीस नंबरचे ते.
एकोणीसव्या क्रमांकाची परिषद रिओ दी जानेरिओ ब्राझीलमध्ये होणार आहे मित्रांनो. तर सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. सर मला सांगा तुम्ही, राजस्थान पंचायती राजची स्थापना कोणत्या तारखेला करण्यात आली? तारीख सांगा मला पूर्ण.
चोवीस सर, चोवीस एप्रिल होते, चोवीस.
नाही, उत्तर चुकीचा, इकडे वळूया आपण. सांगा.
दोन ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठ.
दोन ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठ असं सरांचं उत्तर आहे मित्रांनो, परंतु परंतु उत्तर चुकीचं आहे. त्याचं उत्तर आहे दोन नोव्हेंबर एकोणीसशे एकोणसाठ. तर दोन नोव्हेंबर एकोणीसशे एकोणसाठ बरोबर आहे. तर <laughs> या दिवशी राजस्थान पंचायती राजची स्थापना करण्यात आली होती आणि सर्वात प्रथम पंचायत राज कुठे स्थापन करण्यात आलं होतं? राजस्थानमध्येच. चला तर बघा पुन्हा एकदा सर्वांसाठी पहिला प्रश्न, मला सांगा, भारतीय राष्ट्रीय सभेच्या अठराशे शहाऐंशी च्या कलकत्ता अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? कोणी मला नवीन चेहरा बघू द्या, इकडे आहे का कोणी?
सरांना आपण विचारूया.
दादाभाई नौरोजी.
बरोबर आहे. मग टाळ्या होऊ द्या मित्रांनो, टाळ्यामध्ये कंजूसी करू नका. या सर पुढे या. तर शेवटी सर्व त्यांच्या मित्रांच्या उत्तरामध्ये सहभाग नोंदवता नोंदवता सर स्वतः पहिल्यांदा पहिल्या प्रश्नाचं उत्तर देऊन मंचावर आले आहेत. तर सरांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या मित्रांनो. सर नाव आपलं?
माझं भटू.
तर सरांचा उत्साह फार प्रचंड प्रमाणात आता वाहतोय. तर भटू सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया आणि बघूया सर दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर देतील का. सर तुमच्यासाठी दुसरा प्रश्न आहे. मला सांगा, दोन हजार बावीसचा साहित्य अकादमी पुरस्कार कोणाला देण्यात आला?
कृष्णा खोत, रिंगणा कादंबरीसाठी. दोन हजार बावीसचा विचारलाय.
दोन हजार बावीसचा सर.
दोन हजार बावीसचा, थांबा.
शांत शांत रिलॅक्स व्हा, कोणीही कुजबूज करू नये मित्रांनो. वेळ घ्या सर, काही हरकत नाही.
दोन हजार बावीसचा साहित्य अकॅडमी पुरस्कार एकोणीसशे चोपन्नला स्टार्ट आहे ना.
दोन हजार बावीसचा साहित्य अकादमी पुरस्कार कोणाला देण्यात आला?
किरण गुरव आहे, बरोबर.
नाही सर. इकडे कोणी आहे का या साईडला मागे? सांगा सर.
किरण गुरव.
नाही सर.
एकनाथ आव्हाड.
नाही नाही मित्रांनो, एकदा यांना विचारून घेऊ.
प्रवीण बांदेकर.
प्रवीण बांदेकर सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या होऊ द्या सरांसाठी. सर कशा कोणत्या साहित्यासाठी देण्यात आला होता?
ते सोंडे उजव्या काहीतरी सोंडे.
उजव्या सोंडेच्या बाहुल्या. तर उजव्या सोंडेच्या बाहुल्या या साहित्यासाठी दोन हजार बावीसचा साहित्य अकादमी पुरस्कार प्रवीण बांदेकर यांना देण्यात आला होता. सर नाव आपलं?
किरण नाव आहे.
तर किरण सरांना या सर थोडं पुढे या. किरण सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. या सर, कशाचं पुस्तक आहे सर हातात?
इंडिया इयरबुक.
इंडिया इयरबुक आहे दोन हजार चोवीस. कशाचा अभ्यास करता सर? युपीएससी तलाट्याचा अभ्यास करता सर.
नाही नाही, तलाट्याचा.
I P एसचा अभ्यास करतात, इंडियन पटवारी सर्व्हिसेस. तर सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. सोपा प्रश्न सर विचारण्याचा मी प्रयत्न करतो. आता बघूया फक्त माझ्या प्रश्नावली सापडतो की काय.
लायब्ररीला सगळ्या पोरांना सबस्क्राईब करायला लावतो मी, सोपे विचार.
तर सर थोडं सर म्हणतात की जर मी सोपा प्रश्न विचारला तर सर्वांना लायब्ररीमध्ये यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला लावतो. तर बघूया. तर सरांना सर आता दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर देतील का? सर तुमच्यासाठी दुसरा प्रश्न असा आहे, मला सांगा पहिले एशियन गेम्स कोणत्या साली झाले?
भारतात ना?
नाही, ऑल पूर्ण.
ना उद्या भारतात सांगा.
भारतात ब्याऐंशी झाले. नाही, सॉरी, पन्नासला झाले सर.
नाही सर,
बावन्न बावन्न.
नाही सर, सरांचं उत्तर मित्रांनो बघा, याचं उत्तर आहे एकोणीसशे एकावन्न. मित्रांनो, सरांनी पन्नास सांगितलं, बावन्न सांगितलं, परंतु याचं उत्तर आहे एकोणीसशे एकावन्न आणि न्यू दिल्ली इथे पहिले एशियन गेम्स आयोजित करण्यात आले होते मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो आपला एम पी एस सी चालता बोलता सीझन चारचा पुणे येथील न्यू सावित्री अकॅडमीमधील शो यशस्वीरित्या पार पडला असं मी जाहीर करतो. तर हो, ते झाला, हा दुसरा होता. हां, तर दोन आपण कट केलेत एपिसोड. तर विनर जे आहेत कुठे गेले ते विनर गेले का? बरं ठीक आहे, काही हरकत नाही. तर मित्रांनो, सर तुमचं नाव? आपल्या अभ्यासिकेचे संचालक आदित्य तुरे सर यांना आपण दोन मिनिटं समोर बोलावून त्यांचं मनोगत विचारून घेऊया, त्यांना शो कसा वाटला. सर या, सर या, या सर. तर मित्रांनो, त्या अगोदर सर्वांनी आपला सरांनी आपल्याला शो घेण्याची परवानगी दिली, त्याबद्दल सरांचे खरापासून मनापासून आभार. आणि सर
अ, प्रतीक वानखेडे सर यांनी हा प्रोजेक्ट केलेला आहे आणि खूप छान मुलांना अ, खूप छान या शोचा अ, मदत होणार आहे, कारण की यामुळे मुलांमध्ये अवेअर जी केचा अवेअरनेस येऊ शकतो आणि मुलं जी केच्या बाबतीत जे मागं आहेत त्यांना कळेल की आपण कुठल्या कुठल्या पद्धतीने अभ्यास करायला पाहिजे. त्यामुळे हा शो खूप त्यांना महत्त्वाचा ठरेल असं मला वाटतं.
thank you sir. Sir तुम्ही मला परवानगी दिली शो घेण्यासाठी, त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार सर. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला आजचा शो यशस्वीरित्या पार पडला असे मी जाहीर करतो. आणि आपल्या सर्व ऑनलाईन व्ह्युअर्सना मी सांगू इच्छितो की तुम्हाला सुद्धा जर तुमच्या लायब्ररीमध्ये शो घ्यायचा असेल, तुमच्या अभ्यासिकेत घ्यायचा असेल, तर तुम्ही संपूर्ण माहिती आणि पत्ता मला कमेंट बॉक्समध्ये टाका. आणि तुम्हाला सुद्धा जर I B P S applied Marathi आणि I B P S applied English हे I B P एसच्या क्षेत्रात सध्या महाराष्ट्रभर लोकप्रिय असलेलं पुस्तक लागत असेल तर त्याची माहिती, संपूर्ण माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर कृपया तुम्ही जाऊन लिंक चेक करा, ॲप डाउनलोड करा आणि तिथून तुम्ही पुस्तक घेऊ शकता. तर भेटूया मित्रांनो आपण पुढच्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत thank you.